नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा शहरात ईद मोठ्या उत्साहात साजरी. सावनेर तालुक्यातील खापा येथे हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ सोमवारी ईद उल अझा, बकरी ईद हा सण साजरा करण्यात आला. ईद उल अजहानिमित्त शहरातील प्रसिद्ध दर्गा हजरत बाबा सय्यद लष्कर शाह शहीद येथील ईदगामध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. यानंतर हजरत इब्राहिमी सुन्नत अदा करण्यात आली. ईद उल अझा संदर्भात प्रशासनानेही आवश्यक ती व्यवस्था केली. तसेच खापा पोलीस प्रशासनाद्वारे चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील दहिभाते, सचिन जंगम, प्रमोद बनसोड, अभिषेक पांडे, नरेश हत्ते, प्रकाश नांदुरकर, कैलास टेकाडे, पंकज ठाकूर, राहुल रेवतकर आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी खापा मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर बबलू शेख, सचिव मकसूद शेख, उपाध्यक्ष सईद कुरेशी, सहसचिव आशिक पठाण, सदस्य मस्तान कुरेशी, अहफाज कुरेशी, रफिक छल्लू शेख, इस्राईल गुरु शेख, सलमान कुरेशी, गुड्डू पठाण, मोहसिन पठाण, प्यारू शेख, साजिद शेख, खापा मस्जिदचे मौलाना मकसूद आलम, मोजन साबीर गुड्डू शेख यांनी ईदच्या नमाज पठणासाठी विशेष नियोजन केले. शहरातील ज्येष्ठ नागरिक मेहबूब शेख, गफ्फार शेख, हसन कुरेशी, युनुस कुरेशी, असलम शेख, रहमान शेख, अफसर छावारे, हमीद कुरेशी, यासिन पठाण, बब्बू शेख, मुस्ताक सुभेदार, अशफाक शेख, अहमद अली सय्यद, नूर कुरेशी, इसराईल शेख, रफीक काजी, शकूर शेख, सब्बा शेख, कौसर खान, सादिक बाघाडे, तोसिफ शेख, अझरुद्दीन शेख, शकील कुरेशी, असलम खान, मुश्ताक कुरेशी, हारून शेख, शब्बीर कुरेशी, जब्बार शेख, परवेज शेख, असलम शाह, अफसर अली सय्यद यांचेसह शहरातील समस्त समाज बांधव व लहान मुले उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.